हर्षवर्धन पाटील साहेबांचा निर्णय झाला आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात यायचा. मी त्यांचं पहिल्यांदा मनपूर्वक स्वागत करतो आणि त्यांचा अधिकृत पक्षप्रवेश 7 तारखेला सकाळी 10 वाजता इंदापूरला होईल आणि त्यांच्या पक्षप्रवेशासाठी आदरणीय पवारसाहेब स्वतः तिथं जातील. त्यांच्याबरोबर मी आणि आमचे काही सहकारी देखील येतील. एक राज्यातला राज्यस्तरावर काम करणारा एक प्रमुख नेता भारतीय जनता पक्षातून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात येतोय, याचा आम्हाला विशेष आनंद आहे.
अजून काही संपर्कात आहेत का?
आहेत.
मदन भोसले यांची तुम्ही भेट घेतली होती.
साहेब, सातारा जिल्ह्यातले कोण संपर्कात आहेत का इतर पक्षातले?
मदन भोसले तुमच्या आपल्याकडे येण्यासाठी इच्छुक आहेत?
सातारा जिल्ह्यातले पण संपर्कात आहेत आणि बाहेरचेही संपर्कात आहेत.
हो, मदन भोसले यांची आपण भेट घेतली होती, तर मदन भोसले आपल्याकडे येण्यास इच्छुक आहेत का?
नाही, तशी पक्षाच्या प्रवेशाविषयी त्यांच्याशी कुठलीही चर्चा झाली नाही. ती एक सदिच्छा भेट होती, त्यावेळी मी सांगितलं आणि आजही सांगतो, त्यांचा काही पक्षप्रवेशाची चर्चा आम्ही केलेली नाही.
सातारमध्ये अमित कदम यांनी पण इच्छा व्यक्त केली की आपल्यातून उभं राहायचं, म्हणजे उमेदवार म्हणून, आणि दीपक पवार पण आपल्याकडे आहेत.
असं मी ऐकलं, अमित कदमांची इच्छा आहे, पण माझी त्यांची भेट झालेली नाही. आणि इच्छा व्यक्त करणं काही गुन्हा नाही आहे. इच्छा व्यक्त करणं आणि उभं राहण्याचं ॲस्पिरेशन्स प्रत्येकाला असणं स्वाभाविक आहे. त्यांनी पक्षाकडे अर्ज केला असेल तर त्यांचा इंटरव्ह्यू देखील होईल. जे द्यायचंच नाही ते जाहीर करायला काय बिघडतंय, असा हा प्रकार आहे. त्यामुळं एक 7-8 दिवसात आचारसंहिता येईल आणि एकेका मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये 56-56 विषय जर घेऊन मंत्रिमंडळ निर्णय घेत असेल आणि त्याचवेळी दुसऱ्या बाजूने रिझर्व्ह बँकेला पत्र देत असेल की आम्हाला 1.25 लाख कोटी रुपयाचं अतिरिक्त कर्ज पाहिजे आणि आठवड्याला 5-6 हजार कोटी रुपये आम्हाला खर्च करायचे आहेत, तर काय परिस्थिती राज्याची आहे हे तुमच्या लक्षात येत असेल.
म्हणजे मतासाठी हे जणू काही महाराष्ट्र राज्य गहाण ठेवतायत काय?
महाराष्ट्र राज्य गहाण ठेवण्याचाच कार्यक्रम चालू आहे. मला माझी लाडकी खुर्ची पाहिजे, बाकी सगळं राज्याचं काय होतंय, भवितव्य काय होतंय याच्याशी काही देणं घेणं नाही, अशी मुख्यमंत्र्यांपासून सगळ्यांची प्रवृत्ती दिसते.